नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूर सायकलिस्ट क्लबच्या सायकल वारीचे औशाच्या पुढे शिवली मोडवर ॲडव्होकेट मनोज पाटील पेठ यांनी फटाक्याची आतिषबाजी करत सायकलवारीचे जोरदार स्वागत केले. सायकलिस्ट क्लबच्या सर्व सदस्यांना चहा, पाणी व फराळाची व्यवस्था करण्यात आली. आज पहाटे लातूरच्या अंबाजोगाई रोडवरील मयूरबन येथून खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्या हस्ते झेंडा दाखवल्यानंतर सायकलवारी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून औसा रोड मार्ग राजीव गांधी चौक, छत्रपती चौक, औसा मोड करत सायकलवारी शिवली मोड येथे येताच ॲडव्होकेट मनोज पाटील पेठ यांनी त्यांच्या फार्म हाऊसवर फटाक्याची आतिषबाजी करत वारीचे फुलाची उधळण करून जोरदार स्वागत केले. सायकलवारीत आलेल्या सर्वांना चहा, पाणी व फराळाची सोय करण्यात आली होती. चहा, पाणी व फराळ केल्यानंतर सायकल वारी पुढे तुळजापूरकडे रवाना झाली.
पंढरीनाथजी नागिमे वय वर्ष 71 असताना लातूर ते पंढरपूर सायकलवारी प्रवास करत आहेत. त्यांना या प्रवासासाठी विठू माऊली बळ देवो हीच सदिच्छा. रामकृष्ण हरी.
अरे आल्यालो संसारा पंढरीसी रे आल्यालो संसारा.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.